नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. डीएड शिक्षक संघाच्या अध्यक्षपदी रंगनाथ मोरे, सचिवपदी विजय विधाते. अहिल्यानगर जिल्हा पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक आणि शिक्षकेतर संघाच्या अध्यक्षपदी रंगनाथ मोरे कर्जत, सचिवपदी विजय विधाते नेवासा यांची, तर कार्याध्यक्षपदी शिवाजी गोरडे अकोले यांची फेरनिवड केली. संघाच्या ऑनलाईन बैठकीत एक वर्षासाठी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक आणि शिक्षकेतर संघाचे अध्यक्ष दिलीप आवारे होते. यावेळी महादेव माने, मिलिंद काळपुंड, प्रकाश आरोटे, नवनाथ टावरे, विरेश नवले आदींनी मार्गदर्शन केलं. निवड करण्यात आलेली कार्यकारिणी: उपाध्यक्ष डॉक्टर संजय उदमले पाथर्डी, नानासाहेब भोर संगमनेर, शांताराम वाकळे अकोले, संजय देशमुख अकोले, सचिव विजय विधाते निवासा, सहसचिव अरुण शेलार कर्जत, डॉक्टर वैभव लोंढे राहुरी, गोकुळ ठाकूर राहुरी, खजिनदार शिवाजी गुंजाळ पारनेर, सहखजिनदार पोपट दिघे संगमनेर, दिलीप धुमाळ अकोले, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र चव्हाण पाथर्डी, समन्वयक डॉक्टर चंद्रशेखर पाटील शेवगाव, कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पिंगळे, मनोज भालेराव, नवनाथ महापुरे, अशोक पलघडमल, मुसा सय्यद, सुनील अहिरे, बाळासाहेब जाधव, भाऊसाहेब घेलवडे, प्रकाश डोळस, महिला आघाडी प्रमुखपदी अंजली विधाते, कल्पना काळोखे, मीनाक्षी सदाफुले, मनोरमा काटे, नंदा बिबवे, समन्वयक दुर्गा गायकवाड आणि प्रकाश आरोटे यांची नियुक्ती करण्यात आली.